सोलापूर शहरात एकतर उत्तर सोलापूर तालुक्यात दोघांनी वेगवेगळ्या कारणावरून एकतीस मार्च रोजी गळफास घेऊन आपले जीवन संपवल्याचा धक्कादायक प्रकार समोर आला असून या प्रकरणी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. शहरातील भगवान नगर झोपडपट्टी पोलीस मुख्यालयाच्या सार्वजनिक पाण्याच्या टाकीला अज्ञात कारणावरून ओढणीच्या साहाय्याने गळफास घेत जीवन संपवले. विनायक बाबूराव पवार, वयवर्ष तीस, राहणार भगवान नगर झोपडपट्टी असे मृताचे नाव आहे. उत्तर सोलापूर तालुक्यातील नानज येथे आजाराला कंटाळून राहत्या घरी वृद्ध महिलेने जीवन संपविले. द्रौपदी महादेव गवळी, वयवर्ष एकाहत्तर, राहणार नानज, तालुका उत्तर सोलापूर असे गळफास घेतलेल्या महिलेचे नाव आहे. उत्तर सोलापूर तालुक्यातील वडाळा येथे घरातील लोखंडी अँगलला गळफास घेत तरुणाने जीवन संपवलं. श्रीकृष्ण विश्वास पवार, वयवर्ष तीस, राहणार गवळी गल्ली, वडाळा, तालुका उत्तर सोलापूर असे मृत तरुणाचे नाव आहे. या तिघांनाही बेशुद्ध अवस्थेत सिव्हिल हॉस्पिटल येथे दाखल केले असता उपचारापूर्वीच डॉक्टरांनी त्यांना मृत झाल्याचे घोषित केले.